नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तांदळाच्या पिठाचे मऊ लुसलुशीत पांढरे शुभ्र असे उकडीचे मोदक बनवणार आहोत. काही जणांचे काय होतात, उकडीचे मोदक बनवायचे म्हणलं की काय होतं, तांदळाच्या पिठाची उकड काढता येत नाही, त्यामुळे मोदक चिरतात आणि पांढरे शुभ्र असे बनत नाहीत. तर पांढरे शुभ्र कसे बनवायचे आणि ते दिवसभर मऊ लुसलुशीत कसे राहतील यासाठी एक खास पदार्थ वापरणार आहोत, ते आज मी सांगणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे एक वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता की अगदी मऊ आणि अगदी बारीक दळलेले हे पीठ आहे, पाहू शकता. आता त्यानंतर काय करायचं, मी त्यामध्ये एक मेन इन्ग्रेडियंट्स टाकणार आहे, तो म्हणजे अगदी पांढरे शुभ्र होण्यासाठी मी दोन चमचे इथं साबुदाणे घेतलेले आहेत. आपण खिचडीसाठी जे साबुदाणे वापरतो ते साबुदाणे, आणि त्याला आपण छान असं फिरवून घ्यायचं आहे मिक्सरमधून आणि त्याचं पीठ काढून घ्यायचं आहे. आता हे पीठ काढताना त्या मिक्सरमध्ये जास्त फिरवलं जाणार नाही, त्यामुळे मी इथं थोडंसं हे पीठ चाळून घेते. बघा तुम्ही इथं पाहू शकता मी अगदी दोनच चमचे साबुदाण्याचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण एक वाटी इथं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर आता काय करायचं आहे, आता आपण मस्त अशी उकड काढून घ्यायची आहे. आता उकड काढून घेताना लक्षात ठेवा, इथं मी अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. प्रमाण इथं लक्षात ठेवा, तांदळाचं पीठ आपलं एक वाटी आहे, त्यामुळं मी यामध्ये एक अर्धी वाटी दूध आणि अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, एक चमचा तूप टाकायचं आहे आणि हे जे आपण पाणी उकळायला ठेवलेलं आहे म्हणजे दूध उकळायला ठेवायचं आहे आणि त्याला छान अशी एक उकळी येऊ द्यायची आहे. प्रमाण मात्र आपण इथं परफेक्ट लक्षात ठेवायचं आहे. एक वाटी तांदळाचं पीठ, अर्धी वाटी पाणी, अर्धी वाटी दूध आणि चवीपुरतं मीठ आणि तूप थोडंसं टाकायचं आहे. आता ह्या मिश्रणाला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे आणि उकळी आली की त्यात लगेचच आपण जे पीठ घेतलं होतं, जे साबुदाण्याचं दोन चमचे पीठ घेतलेलं आहे आणि तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, तो दोन्ही एकत्र करून घ्यायचं आहे आणि एकत्र करून घेतल्यानंतर लगेचच आपल्याला हे पीठ आपल्याला त्या उकळत्या मिश्रणामध्ये टाकायचं आहे, म्हणजे ते जे दुधाचं आपण मिश्रण बनवलेलं आहे त्यामध्ये. चला तर आता ह्यामध्ये असं व्यवस्थित असं थोडं थोडं करून हे पीठ घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी मंदच ठेवायची आहे, लगेचच गॅस बंद करायचा नाही. बघा गॅसची फ्लेम अगदी ब-, मंद करून आपण हे पीठ असं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता की त्यामध्ये कुठेही गुठळ्या होता कामा नयेत, याची मात्र काळजी घ्यायची आहे आणि त्यानुसार आपल्याला हे व्यवस्थित पीठ असं हलवून घ्यायचं आहे. बघा आता हे पीठ एकजीव होत आहे. आता काय करायचं, गॅस बंद करायचा आहे आणि काय करायचं, त्याच्यावरती एक झाकण ठेवायचं आणि एक दहा ते पंधरा मिनिटासाठी आपण ठेवून द्यायचं आहे. आता मी याच्यावरती एक झाकण ठेवणार आहे आणि ठेवून देणार आहे. त्यानंतर आपण इकडं आपलं पीठ उक-, ठेवून दिलेलं आहे. आता त्यानंतर आपण त्याचे सारण करायला घेऊया. आता सारण करताना मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, त्यात एक चमचा तूप टाकलेला आहे, एक चमचा आपण खसखस टाकायची आहे आणि ओल्या नारळाचा चव टाकायचा आहे. बघा, हा चव मी खवलून घेतलेला आहे आणि तो यामध्ये टाकून थोड्या मिनिटासाठी आपण हे चव भाजून घ्यायचं आहे. बघा, इथं खोबरं थोडंसं आपण भाजून घ्यायचं आहे, म्हणजे तुपावरती थोडंसं परतवलं की त्याची टेस्टही बदलते आणि त्यातलं मॉइश्चर जे असतं ते देखील कमी होतं. बघा, थोडंसं तूप थोडंसं खोबरं भाजत आलं की त्यामध्ये मी अर्धी वाटी इथं गूळ टाकलेला आहे. एक वाटी इथं फुल्ल मी नारळाचा चव घेतलेला आहे, त्यासाठी मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. चवीपुरतं आपण गोडाचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. आता बघा, यामध्ये मी अर्धी अर्धा चमचा मी इथं वेलदोड्याची पूड टाकणार आहे. थोडंसं आपल्याला यामध्ये जायफळ देखील टाकायचं आहे. बघा, यानंतर आपण हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे, म्हणजे मस्त असं वेगळं असं म्हणजे एकदम भन्नाट असं आपलं इथं सारण तयार झालेलं आहे. आता तुम्ही पाहू शकता की इथं उकड देखील आपली पूर्ण बघा इथे पाणी सुटल्यासारखं झालं आहे, म्हणजे उकड पूर्ण वाफलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता झाकून काढून घ्यायचं आणि ही उकड पूर्ण आपण एका ताटामध्ये ट्रान्सफर करायची आहे. म्हणजे ताटामध्ये घ्या, परातीमध्ये घ्या, जसं तुम्हाला सोपं वाटेल त्यामध्ये तुम्ही करायचं आहे. आता एक वाटी घ्यायची किंवा तुमच्याकडे मॅशर असेल तर त्या देखील आपण हे पीठ एकजीव करून घेऊ शकतो. जेवढं तुम्ही या वाटीनं किंवा मॅशरनं हे पीठ एकजीव करून घ्याल तेवढं तुमचे उकडीचे मोदक व्यवस्थित आणि परफेक्ट बनणार आहेत. दोन्ही हाताचा वापर करून पुन्हा एकदा हे छान पीठ आपण मळून घ्यायचं आहे आणि जेवढं पीठ आपण मळून घे घेणार आहोत तेवढं आपले मोदक हे लुसलुशीत बनणार आहेत, म्हणजे कुठेही तडा जाणार नाही आहेत किंवा चिरणार नाही आहेत. बघा, आता हे छान मऊ असं हे पीठ तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता अगदी सॉफ्ट असं हे पीठ बनलेलं आहे. आता काय करायचं बघा, इथं दोन्ही मी बाऊलमध्ये काढून घेतलेलं आहे, पीठ देखील काढून घेतलेलं आहे आणि सारण देखील काढून घेतलेलं आहे. चला तर आता आपण मस्त असे ह्याचे मोदक बनवूया. आता मोदक बनवताना मी इथं थोडंसं हाताला तूप लावून घेतलेलं आहे आणि आपल्याला जेवढा मोदक बनवायचा आहे तेवढं पीठ मी यातलं काढून घेणार आहे. आता मी इथं कळ्या पाडणार नाही, मी काय करणार आहे, मी याला मोदक आपला जो साचा असतो त्या साच्यामध्ये घालून हे मोदक तयार करून घेणार आहे. तुम्हाला जर त्याचे क कळ्या पाडता येत असतील तर तुम्ही पाडू शकता, पण मी या साच्याचा वापर करणार आहे. बघा, तुम्ही इथं पाहू शकता की या पद्धतीनं असं या साच्यामध्ये हे पीठ घालून घ्यायचं आहे. आपल्या बोटाचा वापर करून पूर्ण कडेने आपल्याला हे पीठ लावून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता की मी व्हिडिओमध्ये जसं दाखवते त्या पद्धतीनं आपल्याला हे पीठ लावून घ्यायचं आहे. होता होईल तेवढं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि मोदकाचा जो वरचा जो काठ आपण म्हणतो तो व्यवस्थित असा सेट करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता. बघा, व्यवस्थित अशी आतमध्ये त्याला जागा करायची आहे.
आणि पीठ थोडं थोडंसं आपल्याला वरती आणायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला असं सारण भरून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता की मी व्हिडिओमध्ये जसं दाखवते त्या पद्धतीने सारण तुम्ही भरू शकता आणि जसं तुम्हाला सोपं वाटेल त्या पद्धतीनं पण तुम्ही करू शकता. बघा, या पद्धतीनं मी असं सारण भरून घेतलेलं आहे. आता वरचा जो भाग आलेला आहे तो भाग आपण असं व्यवस्थित सेट करायचा आहे, म्हणजे पूर्ण आपल्याला मोदक हा बंद करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हा साचा उघडायचा आहे. आता तुम्ही पाहू शकता की उघडल्यानंतर किती मस्त आणि व्यवस्थित असं टेक्स्चर आलेला हा मोदक बनलेला आहे. अगदी चकाकी पण त्याच्यावरती खूप सुंदर आलेली आहे आणि पांढरा शुभ्र असा हा मोदक बनलेला आहे. चला तर आता असे करून आपण इथं सगळे मोदक बनवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित असे मोदक ह्याच्या म-, पात्रामध्ये ठेवून आपल्याला ह्याची उकड काढून घ्यायची आहे. बघा, एक एक करून व्यवस्थित असे हे आपण मोदक तयार करून घेणार आहोत. काय करायचं, व्यवस्थित परफेक्ट असं माप आणि व्यवस्थित असं आपण हे मोदक बनवले की अगदी पांढरे शुभ्र मोदक तयार होतात. लक्षात ठेवा, इथं प्रमाण मात्र व्यवस्थित घ्यायचं आहे आणि मेन इन्ग्रेडियंट्स आपला म्हणजे साबुदाण्याचं दोन चमचे पीठ टाकलं की छान असे पांढरे शुभ्र तांदळाचे हे मोदक बनतात. तुम्ही बघू शकता की व्यवस्थित असे हे सगळे मोदक आता बनलेले आहेत आणि आता यानंतर आपण या मोदक पात्रामध्ये एक मी, अम, आपलं केळीचं पान ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये व्यवस्थित असं मी एक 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 करून मोदक ठेवून देणार आहे. शक्यतो केळीच्या पानामध्ये नाहीतर हळदीच्या पानावरती हे मोदक आपण शिजवून घ्यायचे आहेत. बघा, आता मी काय केलेलं आहे, गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, त्यात थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि हा जो आपण तयार करून घेतलेला मोदक पात्र आहे ते मी त्यामध्ये ठेवून देणार आहे आणि त्यावरती एक झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला एक दहा ते पंधरा मिनटं याला उकडून घ्यायचं आहे. आता इथे दहा ते पंधरा मिनिटामध्येच लगेचच याला, अ, उकड येऊ शकते, म्हणजे हे मोदक शिजतात. तुम्ही पाहू शकता की दहा पंधरा मिनिटामध्येच बघा, तुम्ही पाहू शकता की मस्त असे हे उकडलेले आहेत. आता बघा, खाली उतरून घेणार आहे आणि चाळणीवरून काढून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता की अतिशय सुंदर असे हे आपले मोदक तयार झालेले आहेत. कुठेही त्याला खाली चिकटलेले वगैरे नाही, तुम्ही पाहू शकता. बघा, मस्त असे हे, अ, उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. आता तुम्ही पाहू शकता की त्याला किती मस्त टेक्स्चर आलेला आहे, अगदी चकाकी पण आलेली आहे. आपण जेव्हा तू, अ, उकड घेत होतो तेव्हा त्या उकडी, अ, पाण्यामध्ये आपण थोडंसं दूध आणि थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि थोडंसं त्याच्यामध्ये तूप टाकल्यामुळं त्याला अतिशय सुंदर आणि चकाकी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. अशाच मस्त आणि वेगवेगळ्या मोदकांच्या रेसिपी पाहण्यासाठी कोल्हापुरी तडका या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या गणपती बाप्पांसाठी असे वेगवेगळे मोदकाचे प्रकार नक्की बनवा. चला तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा.